Hi friends, welcome back to my YouTube channel SSD journey. मित्रांनो, आज आपला टूरचा चौथा दिवस आहे आणि आपण म्हैसूरच्या अलीकडे 15 ते 20 किलोमीटर स्टे केलेला. आता इथून आपण निघणार आहोत पहिलं ootyसाठी आणि ooty झाल्यानंतर bandipurचं एक जंगल आहे ते पाहणार आहोत आणि मे बी परत म्हैसूरला येऊन इथून रिटर्नची ट्रिप करणार आहे. आता चौथा दिवस आहे, आमच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, मला वाटते 6, 6:30 वाजलेले आहेत. आता पुढच्या प्रवासासाठी आता आपण निघतोय.
मित्रांनो, आम्ही म्हैसूरच्या अलीकडे 20 किलोमीटर ज्या हॉटेलमध्ये राहिलेलो तिथून ootyचं अंतर होतं 3.5 तासाचं. त्यामुळे सकाळी आम्ही 7 वाजता निघालो, जेणेकरून 10:30पर्यंत आम्ही ootyमध्ये पोहोचू शकेन.
मित्रांनो, आता आपण हॉटेल सोडले आता जस्ट आणि ॲक्च्युली आमचं प्लॅनिंग होतं म्हैसूरला जाण्यासाठी, पण रात्री एक आम्हाला जेवायच्या वेळेला एक ड्रायव्हर बसले, कन्नड ड्रायव्हर ST बसचे, तर त्यांच्याकडून थोडी आम्ही माहिती घेतली. तर त्यांनी सांगितलं की ootyमध्ये शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी असते भरपूर. जर तुम्ही लवकर गेलात तर तुम्हाला राहण्यासाठी सुद्धा स्वस्तात मिळू शकतं किंवा तुम्ही पाहू शकता नीट लवकर गेला तर गर्दी भरपूर असणार आहे. तर आम्ही जे म्हैसूरचं प्लॅनिंग होतं जाणार तर ते थोडं स्किप करून अगोदर आम्ही चाललोय ootyसाठी. आणि जाता जाता bandipurच्या जंगलामध्ये जे प्राणी असतात ते आशा करूया पाहायला मिळतील, तिथूनच पुढे जाणार आहे. नाहीतर जाता जाता परत हाच रूट असणार आहे मागे येण्यासाठी म्हैसूरला. तर येताना सुद्धा ते जंगली प्राणी दिसत आहेत का ते बघू. आणि तिथं ॲक्च्युली bandipurच्या जंगलामध्ये टुरिस्टसाठी फिरण्यासाठी गाड्या असतात, त्याची काही माहिती नाही, तिथे गेल्यानंतरच घेणार आहोत आपण. तर चला आता इथून दाखवते ootyचं अंतर 3.5 तासाचं. तर 3.5 तासात पोहोचतोय का बघूया, कारण लहान मुलं आहेत, आधीमध्ये सारखी गाडी थांबवावी लागते. मी 3.5 असले तर आम्हाला एक अर्धा पाऊण तास तरी एक्स्ट्रा लागतच असतो.
मित्रांनो, काही जरी म्हटलं तरी महाराष्ट्रापेक्षा इथले karnatakaमधले रस्ते आहेत ते एकदम सुपर एक्सप्रेस आहेत.
मित्रांनो, थोडा वेळ पुढे आल्यानंतर एक CNG pump लागलाय, तिथं थांबलोय आम्ही. इथं आहे 81.50 रुपये CNGचा रेट. पुण्यात आहे 86, कुठे कुठे आम्हाला 80 रुपयांनी सुद्धा CNG मिळालं आहे. हे ऑफलाईन आहे online? Offline CNG, online?
Online.
Offline.
जो दिल लगे उसे कह दो हाय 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 हाय. जो दिल ना लगे उसे कह दो bye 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 bye. आने दो आने दो, दिल से आ जाने दो, कह दो मुस्कुराने दो, हाय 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 हाय. जाने दो जाने दो, दिल से चले जाने दो, कह दो मुस्कुराने दो, bye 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 bye. I love जिंदगी, लव you जिंदगी, लव you जिंदगी, लव you जिंदगी. कभी हाथ पकड़ के मैं तेरा चल दूं चल दूं, कभी हाथ छुड़ा के मैं तेरा चल दूं चल दूं. मैं थोड़ी सी मुड़ी हूँ, तू थोड़ी सी टड़ी है, नखुबाया जोड़ी है तेरी मेरी. I love जिंदगी, I love जिंदगी, I love जिंदगी, I love जिंदगी. Thank you.
शुभ्राने आता गाणं म्हटलेलं आहे सुंदरपैकी. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा तुम्ही. मित्रांनो, आपण तासभर आता प्रवास केलाय आणि आता नाश्त्यासाठी इथं थांबलोय.
मित्रांनो, आम्ही 1 ते 1.5 तास प्रवास केल्यानंतर bandipur जंगलाच्या अलीकडे एका ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलो. त्या हॉटेलचं नाव होतं श्री विनायका. इथे मिळणारे पदार्थ म्हणजे पूर्ण साऊथ इंडियनच होते, जसे की इडली होती, डोसा होता, पुरी भाजी होती आणि याची जी रेंज होती ती 80 रुपये ते 100 रुपयाच्या दरम्यान होती.
ही पुरी भाजी घेतलेली आहे मी, ही इडली आहे, हा साधा डोसा आहे आणि हा सुद्धा साधा डोसा आहे. छान आहे, या खायला तिकडे. तर मित्रांनो, इथं पाठीमागे आपण नाश्ता केलाय, आता नाश्ता झालेला आहे आणि आता आपण निघतोय ootyसाठी. मध्ये ते bandipur जंगल, त्या bandipur जंगलातून आपल्याला पुढे जायचं आहे आणि तिथं आपल्याला प्राणी पाहायला मिळतील अशी आशा करूया आणि जाऊया. ootyचं अंतर आता इथून एक 60-65 किलोमीटर आहे, पण बघूया, कारण ते एक घाट सेक्शन आहे तो मोठा, 60 किलोमीटरसाठी 2 ते 2.5 तासाचं अंतर दाखवतोय इथं. तर चला, आपली पाठीमागे गाडी आहे ती येते आता.
ही गाडी आहे आपली येते पांढरी. आता bandipur जंगलाचा चेक पोस्ट येईल थोड्या वेळामध्ये. आपण नाश्त्याला थांबलेलो, पण त्याच्यामुळे पुढे ते बघा कंजेशन दाखवतोय इथं, ट्रॅफिक जाम झालेलं आहे पुढे.
पप्पा चला त्या ब्लू कारच्या पुढं त्या ब्लू आणि त्या
आता इथून सुद्धा ootyला आहे फक्त किती किलोमीटर, 54 किलोमीटर, पण 2.5 तासाचं अंतर दाखवतो, म्हणजे तासाला 25 किलोमीटर जाऊ शकेल एवढंच आहे, एवढं ट्रॅफिक जाम आहे पुढं.
bandipur जंगलाच्या एंट्री पॉईंटवर पोहोचल्यानंतर आम्हाला इथं ट्रॅफिक लागलं, कारण इथं होतं चेकपोस्ट. चेकपोस्ट पास करण्यासाठी आम्हाला 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागला. चेकपोस्टमधून आतमध्ये एंट्री करताना तुमची गाडी जर तमिळनाडू किंवा karnatakaची असेल तर तुम्हाला फ्री एंट्री आहे, पण जर अदर स्टेटची असेल तर 20 रुपये तुम्हाला इथं एंट्री फी द्यावी लागते. आपण आता bandipur जंगलामध्ये एंटर होतोय. हे जे गेट आहे, हे bandipur जंगल जे आहे ते karnatakaमध्ये अर्ध आणि तमिळनाडूच्या हद्दीमध्ये अर्धा भाग आहे. आता आपण karnatakaच्या हद्दीतून आत शिरलोय आणि तिथूनच पुढे आपण ootyला जाणार आहोत. bandipur राष्ट्रीय उद्यान हे karnatakaतील चामनगर जिल्ह्यात असलेलं आणि 874 चौरस किलोमीटर क्षेत्रफळात पसरलेलं एक राष्ट्रीय उद्यान आहे. याची स्थापना 1974 साली झाली. bandipurच्या जंगलात एंट्री करताच आम्हाला सुंदरशा हरणांच्या कळपाचे दर्शन झाले. आता आत येता येताच आपल्याला हरणांचे कळप दिसले. त्याचबरोबर इथे तुम्ही हत्ती, चितळ, सांबर, जंगली म्हशी, निलगिरी असे वेगवेगळे प्राणी पाहू शकता. त्याचबरोबर इथे 250पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही एकदा का इथे एंट्री केल्यानंतर अधेमध्ये थांबून किंवा गाडी पार्क करून तुम्ही फोटोग्राफी करू शकत नाही. तसेच तुमच्या गाडीचं जे स्पीड आहे ते 30 ते 35 किलोमीटरपेक्षा जास्त नाही असलं पाहिजे. त्याचबरोबर इथे तुम्ही हॉर्न वाजवण्यास बंदी आहे. असे काही नियम आहेत, ते तुम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर पाळावे लागतात.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जंगलात घुसलेलो आहे. पहिले आम्ही हायवेवर होतो ना, मग आता पहिले प्लेन रस्ता होता, म्हणून आता आम्ही जंगलात घुसलेलो आहे. हरिण पण होते. आम्हाला सगळे प्राणी अजून नाही दिसलेले, पण सगळे हरिणच होते. आणि मग आता थोडे थोडे दिसते, चित्रच दिसतात पण प्राणीच नाहीये. मित्रांनो, मला आत्ताच एक हिरवा मोर दिसला आणि तो पण झाडावर बसला होता. हा, खूप छान होता. हा, खूप छान होता.
स्वरा, तुला काय दिसलं का रे?
मला वाटतं माकडं दिसला आणि हे फक्त हरिण.
अजून काय दिसलं तर दाखवते म्हणा.
हरणाचा मोठा झोंड होता, म्हणजे खूप मोठा.
तुला काय दिसलं?
मित्रांनो, सारखं तिथे बोर्डवर चित्र दाखवतात, पण काय येतच नाही.
इथे एक गाडीचा ॲक्सिडेंट झालाय. एक गाडी मागच्या गाडीला येऊन धडले होते, पण हे लोक इथं थांबलेत. थोडंसं पुढे आल्यानंतर आम्हाला साक्षात हत्तीचं दर्शन झालं. मगाशी जे पाहिले होते ते हरणांचे कळप होते आणि हा समोर आम्हाला हत्ती दिसला, तोही रस्त्याच्या कडेला आलेला होता.
अरे बाबा, इकडे बघितलं, चला की.
आता karnataka ची बाँड्री संपते आणि तमिळनाडूची बाँड्री सुरू होईल इथून पुढे. इथे karnataka ची हद्द संपते, त्यामुळे इथे समोर आता जे तमिळनाडूतून karnataka मध्ये एंट्री करतात त्यांच्या इथे 20 रुपये चार्जेस घेतले जातात. तसेच इथे डाव्या साईडला टुरिस्टसाठी टॉयलेट बाथरूमची इथं सोयीसुद्धा केलेली आहे. आता या पुढच्या कमानीवर लिहिलेलं आहे व्हिजिट अगेन karnataka स्टेट. इथं स्टेट संपलेलं आहे karnataka आणि जस्ट आपण एंट्री केली आहे तमिळनाडूच्या हद्दीमध्ये. मित्रांनो, तमिळनाडूमध्ये bandipur जंगलाला मधुमलाई जंगलाने ओळखलं जातं आणि इथे पुढे गेल्यानंतर तमिळनाडूची चेकपोस्ट आहे. तिथे तुमच्या गाड्या चेक केल्या जातात, कारण ज्या प्लॅस्टिकच्या पाण्याच्या बाटल्या वगैरे आहेत ते नेण्यास तुम्हाला बंदी आहे आणि त्यामुळे इथं चेक केलं जातं आणि ज्या प्लॅस्टिकच्या बाटल्या आहेत ते तिथं काढून घेतल्या जातात. इथे दुसऱ्यांच्या गाड्या चेक होत होत्या, पण आमची गाडी काही चेक नाही केली. आणि इथे समोरसुद्धा काही मुले होती, त्यांची गाडी चेक होत होती. बहुधा आमची फॅमिली होती, त्यामुळे आम्हाला न थांबवता सरळ पुढं जाऊन दिलं.
हे bandipur जे जंगल आहे ते karnataka मध्ये ह्याला bandipur म्हणतात आणि तमिळनाडूमध्ये आल्यानंतर त्याला मधुमलाई म्हणतात. जंगल सेम आहे, पण हे जंगल जे आहे ते दोन राज्यामध्ये डिवाइड झालेलं आहे, karnataka आणि तमिळनाडूमध्ये. तर जस्ट आपण karnataka ची बाउंड्री पास केली आणि तमिळनाडूमध्ये एंटर झालोय. तर तमिळनाडूमध्ये आता आपण आहोत मधुमलाई जंगलामध्ये. मित्रांनो, ह्या प्रत्येक रस्त्यापासून दोन्ही साईडला असं एक 30-40 मीटर पूर्ण क्लीन केलेलं आहे. याचं रिझन मला वाटतंय की जंगली प्राणी वगैरे झुडपात बसून गाड्यावर हल्ला करू नये आणि एवढ्या अंतरावर दिसावं म्हणून ही अशी क्लीन केलेलं असावं, असं माझं मत आहे.
इथे जंगल सफारीसाठी तुम्हाला जीप अवेलेबल आहेत. इथे आम्हाला त्याचे चार्जेस 1800 ते 2000 रुपये सांगत होते.
ऑफ रोड में जाएगा, नेक्स्ट रिवर साइड सफर में दो रोड सफर जाएगा.
ठीक है, तो हाँ,
कितना कितना आदमी का?
5 एडल्ट है और 3 बच्चे.
एक जीप का वैसे.
तो ये कितना होगा?
1800 पर जीप.
1000
800 full family.
कितना, how much time?
Maximum 1 hour safari. थोड़ा जानवर मिले तो हमको फोटो गिटो निकलता, हमको टाइम ही एक्स्ट्रा.
यहाँ से ooty कितना टाइम है?
तो ooty का 30 किलोमीटर, 1 our journey.
पुढे ootyला वेळेत पोहोचायचं होतं, त्यामुळे आम्ही जंगल सफारी कॅन्सल केली आणि ootyचा प्रवास सुरू केला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत bandipur ते ootyचा प्रवास. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि सपोर्टसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.